नमस्कार मित्रांनो, Rutuja Wakchaure ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 2-3 दिवसानंतर तर मी चाललेले आहे कपडे सुकत टाकायला. ही पिऊ आलेली आहे माझ्यासोबत, नंतरून भूमी पण आहे. म्हटलं चला काहीतरी नवीन दाखवूया आज ना भूमी.
हो.
बघा आमचा हा सनसेट, बघा आता सनसेट होत आहे. आम्ही कपडे सुकत टाकत आहे. तर आता माझ्या हातातली प्लीज टफ घेती का?
घेते ना.
तर फायनली आम्ही आमच्या गच्चीवर आलेलो आहे, जिथे आम्ही व्हिडिओ काढतो तिथं आलेलो आहे. बघा तुम्ही साईडचा नजारा,
माझे पण इंस्टाग्राम वरचे थोडेसे व्हिडिओ आहेत या गच्चीवरचे, थोडेसे म्हणजे रिसेंट.
किती भारी नजारा आहे आमच्या गच्चीवरचा, बरोबर का नाही भूमी?
हो, संध्याकाळचं इतकं भारी वाटतं ना या गच्चीवर, काय सांगू तुम्हाला, लय भारी.
अजून काय म्हणते मग?
अजून काय?
वारं किती छान येतंय ना.
हो.
भूमी कपडे सुकत टाकते, मला पण टाकायचे सुकत, पण
नाही नाही, असं काही नाही, तुम्ही ब्लॉग काढताय
कॅमेरा धरायला कोण नाहीये. आणि ॲक्च्युली आज आम्हाला उशीर झालेला आहे कपडे सुकत टाकायला. आणि तुमच्यासाठी एक खुशखबर आहे, आता जे व्लॉग बघतील त्यांच्यासाठी मी एक खुशखबर घेऊन आलेले. मी लवकरच लाईव्हला येणार आहे. तर म्हणजे आज कन्फर्म येणार आहे, टाईम काही सांगू शकत नाही. तरी भूमी किती वाजता जाऊया आपण लाईव्हला सांग?
आता आपलं काम आवरलंच आहे ऑलमोस्ट 8:30 पर्यंत.
हां, 8:30 पर्यंत नक्की मी लाईव्हला येणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा किती वाजता पोस्ट होईल? आता पोस्ट होईल. हां, आता पोस्ट होईल, आता लगेच पोस्ट होईल हा व्हिडिओ काढल्या काढल्या.
काढल्या काढल्या लगेच
आणि 8:30 वाजता कन्फर्म मी लाईव्हला येणार आहे. ज्यांना कोणाला मला बघायचं असेल माझ्या व्हिडिओमध्ये बघताच तुम्ही लाईव्हला नक्की बघा.
युट्यूबला लाईव्हला येणार आहे ना?
हां, यूट्यूबला लाईव्हला येणार आहे. आणि तशी मी स्टोरी पण टाकन इंस्टाग्रामला. आणि भरपूर दिवस झाले इंस्टाग्रामला पण नाही आलेलो. इंस्टाग्रामला पण थोड्या दिवसांनी येईन, यूट्यूबला पहिलं लाईव्हला येणार आहे.
हो, इन्स्टाला पण येणार नक्की थोड्या दिवसांनी.
किती दिवस झाले लाईव्हला नाही यूट्यूबला, सॉरी इंस्टाग्रामला भरपूर. मला तर वाटतंय काहीतरी 7-8 महिने झाले असतील मी लाईव्हलाच नाही इंस्टाग्रामला.
बापरे,
हा खरंच तर भरपूर दिवस झाले.
मी पण नाहीये.
आपण त्या घरात होतो त्याच्या अगोदर किती दिवस झाले लाईव्हला गेलो होतो.
मग मी पण जवळपास होळीच्या टायमाला लाईव्हला गेले माझ्या चॅनलवरून, तेव्हा आपलं माझ्या आयडी वरून.
तुझ्या होळी, मग विचार कर, होळी होती तेव्हा, होळीला किती दिवस झाले.
तेच ना. नक्की नक्की लाईव्हला पण बघायला भेटणार आहे नक्की.
ही बघा पिवडीवरती मकर संक्रांत झाली तरी पण पतंग उडवतात बघा.
आम्ही वर आल्यावर आले. हा, आम्ही त्या दिवशी पतंग उडवत होतो.
आम्ही इकडे आलो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी उडवायचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मकर संक्रांत होऊन गेलती.
हा.
पण उडवत होतो तर भरपूर पतंगी होत्या तशा, म्हणजे मकर संक्रांत संपली तरी पण पतंगी चालू असते.
आता नाही पतंग एक दोन. आणि इथं आमच्या घराच्या समोर दोन मुलं राहतात ना बारीक बारीक, ते उडवत असते पतंग.
तर हा, तर हे उडवत होते आणि आम्हाला मग इच्छा झाली होती तर ना एक तिकडून एक मुलगा पतंग उडवत होता, ह्यांना <laughs> त्याची पतंग कापायची लई इच्छा होती. पण कसं आता पोरे म्हटल्यावर मकर संक्रांत झाली तरी पण खेळतात, आपण पण खेळायचो मकर संक्रांत. सण गेला तरी आम्ही होळी गेली तरी आम्ही होळी खेळायचो.
नाही, थंडी आली का पतंगी घेऊन तयारच डायरेक्ट.
हा,
मकर संक्रांत यायच्या अगोदर किती एक महिना अगोदर आम्ही रेडी होणार होतोच. आणि लवकरच माझी हेअरस्टाईल पण चेंज होणार आहे. लाईव्हला बघायला भेटन तुम्हाला माझी हेअरस्टाईल. <laughs> ज्यांना कुणाला माझी हेअरस्टाईल बघायची असेल त्यांनी माझ्या लाईव्हला जॉईन व्हा.
चेंज झालेली हेअरस्टाईल.
हा, मी लवकर म्हणजे आज कन्फर्म बदलणार आहे मी माझी हेअरस्टाईल.
हो, आज बदलूनच टाकणार आहे, कारण बघता बघता आम्हाला पण वैताग आलाय.
मम्मींना मी सरप्राईज देणार आहे, ह्या मधल्या भांगाचं बंद करणार आहे मी माझा मधला भांग.
हो, कारण नाही मम्मींना पण असं सारखं वाटतं कधी हिचा भांग बंद होईल काय माहिती हा मधला वाला.
हा, आणि तुम्ही असा विचार करसान का ऋतुताई कपडे सुकत नाही टाकत आहे, भूमिताईच टाकतेय, तर काय नाही, थोडेसेच कपडे आहेत.
मम्मी तर बोलत. हा
आणि मी कपडे मगाशी काढून दिले होते मशीन मधून आणि भूमी टाकतीये.
हा, काय झालं ना का आम्ही दोघीच येणार होतो, पण ताईंचा व्लॉग राहिला होता, तर मी म्हटलं चला आज कपडे वाळत घालताना तुम्ही काढा, आणि कपडे एवढे नाहीच आहेत, थोडेसेच कपडे आहेत.
हा
आता आम्ही तिघच आहेत म्हटल्यावर, तिघ चौघच आहेत म्हटल्यावर किती कपडे असणार आहेत.
हा, तर भूमी टाकून राहिली आणि थोडे 3 बूट होते, ते बूट पण धुतलेले आहेत. शूज, सॉरी शूज बूट एकच, ते धुतलेले आहेत.
हा, बूट पण होती थोडीशी.
आणि मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे, आम्ही जसं व्हिडिओमध्ये राहतो तसंच आम्ही आता बाहेर पण राहतो. कोणी भरले होते आमचे कान, त्याच्यामुळं झालं होतं. त्याच त्याच गोष्टी प्लीज आम्हाला कमेंट्समध्ये बोलू नका तुम्ही. झालं गेलं, आम्ही स्वतः विसरलोय, तर तुम्ही कशाला त्याच्यावरून सारखं सारखं बोलता.
आणि राहिला प्रश्न मी ताई ताई करायचा, तर आता ऑफकोर्स माझं जे नातं आहे मी त्याच नात्याने त्यांना बोलणारच ना. आता मग ताई या घरात माझ्या एजचं झालं, मला शेअर करायचं झालं, मम्मी तर आहेच, पण आता जर मम्मी नाही येत तर मग मी ताईंशीच बोलणार ना, मी करणार तर ताईंशी, ताई ताईच करणार ना.
हा हा,
ऑफकोर्स मी हा झाला असेल, मी बोलले असेल वाईट, तर ते <laughs> पिऊ होती, मागचं झालं होतं आणि त्याच्यावर आता काहीच नाही बोलून चर्चा, आम्ही तर विसरून गेलो.
बोलले असते बिचारे पिवडीच्या अंगावर. नाही, मला एकच गोष्ट सांगायची, आम्ही स्वतः विसरलोय, तर तुम्ही कशाला विनाकारण नाही का. तुमच्यात काय होतं सांगू का, तुम्ही कमेंट केली का दुसरं कोणतरी तुम्हाला बोलणार, त्यापेक्षा नका अशा कमेंट्स करू.
हा तेच ना, तेच म्हणत.
पिऊ चल, कशी बसती बघा, किती गोड बसते पिऊ. चल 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 इकडे या, चल धर तुला.
आगाऊ झाली ती पिऊ.
चल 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 चल. आणि आम्ही लवकरच पिऊच्या जोडीला एक छोटस कुत्र घेणार आहे लवकरच.
ती येत नाही पिऊ आता लय आगाऊ झाली. हा, त्याचं नाव काय होतं?
काय होतं बरं?
चाऊ चाऊ.
चाऊ चाऊ. आम्हाला म्हणजे हा चाऊ चाऊ.
काय चाव चाव ना? मी गुगलला
भूमीला ते आवडतंय, म्हणजे लय मोठं होतं ते कुत्रं, आवडतंय. आणि ते मी बघितलं पण एक, पण असं लय महाग आहे ते कुत्रं.
30, मी गुगलला प्राइस बघितली तर 25 ते 30 मध्ये एकदम नॉर्मल रेंजचं आहे आणि जास्त हाय रेंज ते 50 ते 75 हजारापर्यंत आहे तेवढं कुत्रं.
हा, म्हणजे भूमीने जेव्हा मला एक रील पाठवली ना तेव्हापासूनच मला ते आवडलेलं आहे. पण बघूया, सगळं मम्मींच्या हातात. मम्मी घ्या म्हटलं तर घ्यायचं, नाही तर नाही.
मी आशा सोडलेली आहे कारण मम्मी शक्यच नाही हे कुत्रं घ्यायला.
<laughs>
हा मम्मी कधी हा म्हणतील सांगते, मग जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा मम्मी आम्हाला काय म्हटलं, तुम्ही अख्खं एक सेपरेट रूम प्राण्यांसाठी काढून ठेवा, एवढी प्राणी पाळा.
स्वतःच घर झालं. हा.
पण आता
आणि मी एक सांगते, किती पण कुत्री आली तरी मी माझ्या पिऊला देणार नाही. म्हणजे ही पिऊ सगळ्यांचीच सगळ्यांचीच ही आहे, लाडकी आहे.
तिला तर कधीच नाही देऊ शकत. हा
मम्मींची तर लय सर्वात लाडकी मम्मींची आहे ती, प्लस माझी पण. बघा अशी काही खात असती, काही खात असती,
नाही हो, खात नाही ती, फक्त चावते.
चावती आणि उलट्या करती मग चावून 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 ना पिऊ.
हा, नुसते चावते चावते आणि उलट्या करून टाकते. I think तिथे घराचं काम चालू आहे. काही नाही, वातावरण इतकं
घराचं काम. आणि आम्ही जरा शेतीच्या साईडला आलेलो आहे ना, त्याच्यामुळे आहे ना इथं म्हणजे गायांना खाऊ वगैरे घालायचं असेल ना तर त्या मशनीमध्ये हे करतात, काय बरं काय ते, हा काय घास असतं ना ते ह्याच्यामध्ये घालत्या, कशामध्ये मशीनमध्ये घालत्या आणि मग ते बारीक करून त्या गाईला खाऊ घालत्या.
बारीक करतात. हिला पण खाऊ घाला.
त्याच्यामुळे हे सगळं माहिती झालंय आम्हाला. आम्ही थोडं थोडंसं असं कळतंय. आम्ही शेतामध्ये आले.
म्हशींना पण खाऊ घालत असतील ना म्हशींना?
हा हा, म्हशींला, गायांना, सगळ्यांना खाऊ घालता. आणि इथं ऑलमोस्ट गायाच आहे, म्हशी नाही इकडं. मी तर बघितलेलंच नाही, इथं आल्यापासून तर गायाच बघते.
आपल्या इकडे आपण तिथे राहत होतो तिथे तरी कुठे म्हशी होत्या.
तिथं तर गाया पण बघायला नव्हत्या.
हा, तिथे म्हशी
अशाच म्हणजे अशा कोणत्या बरं गाया अशा सोडलेल्या गाया यायच्यात ना, मग त्या यायच्या, मग त्यांना आम्ही उरलेल्या चपात्या वगैरे द्यायचो.
चालत चालत यायच्या. हा, आम्ही फेकून देत नव्हतो, तो गाई आली का गाईला द्यायचं.
हम्म.
मला सुरुवातीला एकदा दोनदा म्हणजे तिथे त्या ठिकाणी ना गाड्या पण पाडायच्या गाया कधी कधी.
हा
म्हणून आमच्या घराच्या बाजूची ती जागा होती ना रिकामी, तिथे थोडस टार कंपाऊंड केलं आणि त्याच्या आतमध्ये गाड्या लावायचो.
हा
आता तर गाड्या डायरेक्ट घरातच लावून टाकतात.
हा. नाही, मी किती घाबरले माहितीये, तू अशी डायरेक्ट नजर फिरवली, म्हणलं कोण आलं.
<laughs> अहो नाही, तिकडे हवा येत होती ना, ते झाडं हल्ली म्हणून मी बघितली ती नजर.
हा. ए ती पतंग कटली वाढतर.
गेली भूमी, कटली. मग अशी पतंग दिसत होती, आता कटली ती पतंग.
हा ना, कुठेच दिसत नाही ना.
हा.
पतंगी उडवायच्या नसतात खरं तर. उडवायच्या असल्या तर तो साधा मांजा असतो ना, त्याने उडवत जायच्या. कधी
आमच्या गच्चीवर भरपूर सारे असे प्लास्टिकचे मांजा आले होते.
हो, भरपूर.
प्लास्टिकचा मांजा म्हणजे तो असा लगेच तुटत होता, तो काही एवढा हे हार्ड नव्हता.
आत्ता आत्ता पण आले होते प्लॅस्टिकचे मांजे आणि आमच्याकडे पण एक होता, पण त्याने आम्ही काही थोडीशी इथल्या इथे उडवली, एक धारदार मांजा होता, त्याने नंतर लगेच काढून टाकली, कारण त्याने कधी कधी पक्ष्यांना पण धोका असतो, माणसांना.
हम्म. आणि आम्ही उडवला पतंग उडवला आणि लगेच खाली घेतला. खाली घेऊन लगेच मग हे केलं.
हम्म.
आमच्या इथं सनसेट होतो बघा, किती भारी. बघा किती छान सनसेट होतो.
हो.
आणि मी आता परत एकदा सांगते, ज्यांना कोणाला लाईव्हला जॉईन व्हायचं असेल त्यांनी 8:30 वाजता, कन्फर्म 8:30 वाजता मी लाईव्हला येणार आहे. तर तुम्ही पटकन माझ्या लाईव्हला या आणि हा व्हिडिओ लवकरच पोस्ट होणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचा अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.
बाय.